नमस्कार, मी श्यामली. आपण पाहत आहात OTT news. दररोज एक गोष्ट या सदरामध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. अखंड महाराष्ट्र हा सध्या भक्तिमय झालेला आहे आणि आज आपण गोष्ट जाणून घेणार आहोत आपल्या पंढरीच्या वारीबद्दल. संपत्ती सोहळा नावडे मनाला, लागला छंद हा पंढरीचा. जावे पंढरीशी आवडे मनासी, कधी एकादशी आषाढी ही. तुका म्हणे ऐसे आर्त ज्याचे मन, त्याची वाट पाहे चक्रपाणी. आषाढी एकादशी म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचा एक भक्तिमय सोहळा असतो आणि हा सोहळा सुरू होतो आषाढी एकादशीच्या 21 दिवसा आधीपासून. पण तुम्हाला माहिती आहे का की सगळ्यात पहिली वारी कशी झाली ती? तर भगवान कृष्ण 5000 वर्षांपूर्वी 28व्या युगात रुक्मिणीची समजूत काढायला म्हणून दिंडीरवनात आले आणि ते द्वारकेहून दिंडीरवनात आले होते. तिला भेटायच्या आधी आपला भक्त पुंडलिक याला ते भेटायला गेले. पुंडलिक त्यांचा भक्त आई वडिलांच्या सेवेत मग्न होता. त्याने पांडुरंगाला एक वीट दिली आणि त्यावर उभे राहायला सांगितले. आजवर भोळा भाबडा आपला विठुराय त्या विटेवर उभा आहे. तर भगवंताचे, विठुरायाचे हे सालसरूप बघायला सगळ्यात पहिले कैलासाहून शिवशंकर आपल्या परिवारासोबत पंढरपुरात आले आणि ती होती पहिली वारी. तेव्हापासून पांडुरंगाची वारी सुरू झाली. युग लोटली आणि पांडुरंगाची वारी ही चालतच राहिली. मात्र वारीचे दिंडीमध्ये रूपांतर हे 800 वर्षापूर्वी झाले. तर वारी या शब्दाचा अर्थ म्हणजे ये जा करणे आणि वारकरी म्हणजे ये जा करणारे. तर 800 वर्षापूर्वी संत ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत यांनी वारीची सुरुवात केली. ते आळंदीहून पंढरपूरपर्यंत पायी चालत पांडुरंगाच्या दर्शनाला यायचे. त्यामुळे या प्रवासाला वारी असे नाव पडले. हळूहळू या वारीचे रूपांतर दिंडीमध्ये होऊ लागले. म्हणजे वारकऱ्यांचा समूह जेव्हा एकत्र येतो तेव्हा त्याला दिंडी असे म्हणतात. महाराष्ट्रातून वेगवेगळ्या दिंड्या निघायला लागल्या आणि सगळ्या पंढरपुरात येऊन मिळायला लागल्या. आपल्याला जाणून हे आश्चर्य वाटेल की जगातील सगळ्यात मोठी धार्मिक पदयात्रा म्हणजे आपली पंढरपूरची वारी आहे. तर यावर्षी वारी सुरू झाली 21 जूनला आणि संपणार आहे आषाढी एकादशीच्या दिवशीच म्हणजे 6 जुलैला. तोपर्यंत अखंड महाराष्ट्र हा पांडुरंगमय होणार आहे आणि आपण अनुभवणार आहोत महाराष्ट्राचा महासोहळा म्हणजेच आषाढी एकादशीचा सोहळा.
तर ही होती आजची पंढरीच्या वारीची छोटीशी गोष्ट. आपल्याला अजून कुठल्या गोष्टी जाणून घ्यायच्या आहे हे आम्हाला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बघत राहा दररोज एक गोष्ट ही सिरीज OTT न्यूजवर. धन्यवाद.